श्री स्वामी समर्थ. गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आपले अध्याय अध्याय सोळा, सतरा आणि अठरा आहेत आज आपले. जॉईन व्हा, वेळेत आपण चालू करणार आहोत. सोळा, सतरा, अठरा. आपल्या चॅनलवरती श्री व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे. जर तुम्हाला आज ऐकायचं असेल तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती जो तुम्हाला ऐकायचा आहे तो ऐकू शकता. स्तोत्र मराठीमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. मराठीमध्ये थोडं मोठं असतं.
म्हणजे वेळ लागतो खूप आणि संस्कृतमध्ये अगदी कमी वेळात होऊन जातं. तर संस्कृतचे थोडंसं हार्ड असतं, एकदा वाचन केलं ना की मग ते इतकं काय हार्ड वाटत नाही, म्हणजे कठीण वाटत नाही. तर संस्कृतमध्ये पण करू शकता. बरोबर सव्वा सातला आपण चालू करतो. जर चॅनलवरती नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करा. असे भक्तिमय आणि व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती भरपूर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत. सो चॅनलला भेट देत राहा. आपल्या चॅनलवरती हरिपाठ पण आहे ज्ञानदेवांचा, तर तोही बघा. आज देवशयनी एकादशी, आषाढी एकादशी आहे, तर मग तुम्हाला जर काही सेवा करायला मिळत नसेल तर फक्त मोबाईल लावून वरती लावून तुम्ही ऐकू शकता. सो सांगितलं की बघा म्हणून. एक मिनिट हां, करू आता आपण चालू. जरा उदबत्ती घेतो ते, एक उदबत्ती लावली आहे. चला सुरू करूया आपण. मी उदबत्ती लावते आणि मग आपण चालू करूया. आपल्या चॅनलवरती आजच्या देवशयनी एकादशी एकादशीसाठी खूप आहे, म्हणजे आपलं हरिपाठ, व्यंकटेश स्तोत्र मराठी आणि संस्कृतमध्ये, तर तुम्ही नक्की जाऊन तिथे आपल्या चॅनलला भेट द्या, म्हणजे मग तुम्हाला सगळ्याचा लाभ घेता येईल. चला सुरू करू. श्री गणेशाय नमः. भक्त श्रेष्ठ स्वामी सुत ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदे होत नांदत. निर्वाह करी करीत नोकरीने कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणारा जात मराठी तयांची ते खोत त्या गावाचे होते संपूर्ण संपन्न पूर्वींचे. त्याच त्याच गावी तयांचे माता बंधू राहते. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करीत व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफोचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढले एक युक्ती.
बोलविणे पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता अब्रुसी बट्टा लागिला मोचा. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळी यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करा युक्ती एक तुम्ही हो तुमचा होऊन मी मालक देऊन देतो पेढेवर. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ तयांसी शिवराम मारुतेसी नामे दिदली सर त्रिवर्गासी अनेक मंत्र दिदले. पंडिताराम म्हटले गजानना शिवनाम दिदले मारुती हरिभाऊ असं म्हटले. तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलविले तिघांचे तीन श्लोक दिदले. मंत्र म्हणून ते एक श्लोक गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला. असे समर्थ तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिला. तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला भोसाळ श्लोक. आकाशात पतित तोय यदा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशवं प्रति गच्छति. संतोषले त्याचे मन मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते श्लोक. इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. तीनशे रुपये तयांनी आणले होते मुंबईहून. त्यांचे काय करावे म्हणून विचारले समर्थांनी. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्याला गोनी त्यांच्या पादुका बनवून आणावे येथे आणावे सत्वर. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग येथे अवसरे उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावे. आज्ञा मिळता तयांसी आज्ञे आनंद आले मुंबई हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसांपर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदला नाही कोण ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक ठेवले त्या त्यांनी ठेवले. तो समर्थ त्यांप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्यांचे ठेवला. म्हणते तू तू माझा सुत झालास आता निश्चिंत परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडून. मग छटी कफा नख जोळी समर्थ तयांसी दिदली ती घेऊन तयावेळी परिधान केले सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी म्हणती जाऊन सागर तीरी किल्ला बांधून राहावे. जाऊन आता सत्वर लुटवे आपला संसार लोभ मोह अनुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसे सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊन. असो हरिभाऊने काय केले ब्राह्मण ब्राह्मणाचे बोलवले संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावर. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्याची एकांता ती करी बहुत अकांता घेत उर बळवून विनविते जोडणी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. हा आपुला हा अविचार सोडून द्यावा प्राणप्रिय. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिय स्वामी कुमारे समाधान बहुत प्रकारे. करीत असे तियेचे स्त्रीच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र तिचे दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावे. आत्मलिंग समर्थे स्वामी सुताने ते दिदले होते. त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिला कामाठीपुरात त्या समय मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊन गोसावी मठा माझी राहील. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समद सता भाविक भक्त परिसोत षडशोध्याय गोढा श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय सतरावा.
श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जेव मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापित समर्थांचा स्वामी नामाचे भजन त्यांचे चरित्राचे कीर्तन त्याहून व्यवसाय अन्य स्वामी सुत नेनते. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करोणी तिने वृत्त ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेच्या शोकपाहून दुःखित झाले अंतःकरण ते लागे सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करत मधुर शब्द समजा शब्द समजावीत परमार्थ गोष्टी सांगून यासी पिशाच बाधा झाली कोणी करणी केली त्याची काय सोय त्याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरे आणून. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भवसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलते. ऐसा विचार करून पोटी दर्शन आल्या उठाउठी सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकून या देव मामलेदार हसून देती उत्तर त्यासी पिशाच लागले थोर माझेची दु माझे दूर नोहीची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामी सुताची जनी अक्कलकोट येत असे. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव करता हिंदू स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामाठी कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत एक जागा एका भक्तिनीने तारा नामे त्यांची कांता तेही श्रेयास देत स्वामी सुता परितयांच्या चित्तात दुःख खेद नसेचे. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करते तयांचे. स्वामी सुते तयासी तयांसी लाविल्ले भक्त स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवानी स्वामींची पत्रिका करून ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामीमूर्ती आनंदिली समर्थ त्यांसी आज्ञा केली नगरा वाजावा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांचे पाहून या स्वभक्ता स्वभक्तासे परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी स्वतः आनंद. चेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट विजय विजयसिंग नामे भक्त गोट्याचे खेळत त्यास स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभार. मना माझी धरुणी कामना कोणी यतांची दर्शन त्यासी समर्थ करीते आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुते त्याप्रती मनातील कोण सांगते ऐकोनी जन चकित होती वर्ण वर्णती ख्याती सुतांची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याशिवाय घेतल्याविना तो न सेवी उदकान ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करून असे भरले पूर्ण ऐकिले त्यातून राणी. सेवकांसी म्हणे सत्वरे तुम्ही जाऊनी यावसरी त्या साधू साधू ते मंदिरे प्रार्थनीय आणावे. पाहुनिय समर्थांचे उल्हास सुतांचे मानसी घेऊ धावोनिय वेगेसी मिठी चरणी घातले. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरणी हस्ती धरून उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परिसमर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढे करते भजन पायी खडवा घालून प्रेमरंगे नाचते. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करत पायी खडवा घालून एकांत समय साधोनी समर्थ सांगते तयाकानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवा. स्वामी वचन ऐकून स्वामी स्वतः निशब्द होई. कल्पना नसाये त्यासे स्वामी विन कैसे जीवन वारंवार विनवे स्वामीसी ऐसे न करावे काही काही मी जाणले करो तू आई. स्वामी धरता हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करो निश्चयी चिंता न का काही करावी. असो मग स्वामी स्वतः ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखी उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी स्वतः दुःख करे दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला तैसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थ. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकोनी विनवित समर्थ ते. मग समर्थ त्या अवसरे मुंबईस पाटील सेवेकरी म्हणे ती सुता ते सत्वरे मज सन्निधानावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी वीर दुःख त्याचे पोटी रात्रंदिन चलत असे. मग सांगती समर्थ त्यास घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊन. तथापि स्वामी सुत पायी अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता तरी न येत सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेव ठेवली ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुद्धा. परी न तो आला अक्कलकोटा जीवित परवा न केली. आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास सर्व लोक हळहळले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करते विचित्रवाणी बैसले स्नान करुणी परिगंध न लावे भोजनाते न उठते धरणीवर अंग टाकीते कोणा संगे न बोलते रुदन करते क्षणोक्षणी. इतुक्या माझे सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला समाचार स्वामी स्वतः गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळ केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत्र पावला जन आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकून करते आकांत तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असं मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पायी बोलल्या काय समर्थाते. सुता आला भक्त असून अकाली कामा पावला मरण. मग स्मरते हे जे हे चरण त्यांचे धारण होय कैसे. समर्थ बोले तियसी उल्लंघिले आमच्या आज्ञेचे संधी सापडली काळासी ओढून बळेची नवगणेला. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला भोवदधी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भाविक भक्त परसोत सप्तदशोध्याय गूढा. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. अध्याय अठरावा.
श्री गणेशाय नमः. स्वामी स्वतःच्या गादीवर कोण नेमावे अधिकार ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थ ते. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असे सांप्रत पर एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोरपाखरासी अधिकारी नेमू गादीसी चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा मोठ्या मोठ्याने ओरडती. आमुची पाया पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणते समर्थ काकूबाई लागून लपवून ठेवली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी स्वतःचा प्रांत कोकणात राहत होता. स्वामी स्वतः मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा त्याचे तयाचे अभिनाम त्याचे शरीर असमाधान क्रोश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घाले असे आरोग्य होईल बाळासे चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाई तर तेथे नानासाहेब भक्त मग त्यांनी बांधिला श्रींचा मठ द्रव्य बहुत खर्च. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्यात मठात या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणजे काकूबाईसी पादुक्याला स्थापन करावयाचे तुम्ही पाठवा घेईल दादासी समागमे आमोच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा म्हणू लागे. समर्थ वृत्त करून वृत्त ऐकोनी म्हणते द्यावे पाठवणी बाळ आहे जर यज्ञ तरी सांभाळत यासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले आता तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाटील केजे प्रती पादुका स्थापन झाल्यावर ते दादा आला परतोनी. पुढे सेव्यास कर्या सांगाती त्यासी मुंबईस पाठविती ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती त्यासी यासी स्थापा गादीवर दादासी करणे गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी स्वतःसी यास द्यावे कफन झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशी त्याच्या दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा रे अज्ञान होता तरी अशा या गोष्टी करता नकारा म्हणीची सर्वता नरोचे चित्ते तया. या परिब्रह्मचार्याने पहिली खटपट करून शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ अशा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या मोर्चेले आणून सत्वरी घरा म्हणते त्यावर आज्ञेप्रमाणे सेवेकरी करता तिथे तैसेचे श्रींच्या पादुका शरी शिरी पडता उपरती झाली त्यांची चित्ता हृदय दादासे बनवले गोसावी कपनी जोळे अर्पली. दुसऱ्या दिवशी साधा समर्थ पाटील भिक्षेसे ते पाहून काकूबाईस दुःख झाले अपार. समर्थासे हसू आले अधिकाधिक मांडिले दादासी जवळ बोलवले काय सांगितले तयासे. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा मागा अवश्य म्हणून तत्वता जननी पातला. ऐसे बाईनी पाहुणे क्रोधाविष्ट करणे जननीजवळ पातला. ऐसे बाईनी पाहुणे क्रोधाविष्ट करणे म्हणे तुझी करणे लोकापदा कारण ऐकोनी मातेची उक्ती दादा ते बोलती ऐहिक सुख तुच्छ गमती माते आजपासून. पुत्रांचे ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन असे दादा गोसावी होऊन स्वामी भजने रंगले. काही दिवस झाल्यावर मग आले मुंबापरी स्वामी सुताच्या गादीवरी बसून संध्या चालवली.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा प्रेमळ परिसुत अष्टदशोध्याय गोडहा श्रीरस्तु शुभम भवतु. थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम झालेला मगाशी, सो सॉरी. आवाज तर ऐकायला आला असेल तुम्हाला, फक्त माझं पेज दिसलं नसेल ते पान. आता आपण स्वामी समर्थांची एक माळ जप म्हणणार आहोत. सुरू करूया आपण. एकशे आठ वेळा स्वामी जप करतो आपण. सुरू करू. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी सम श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्री.